Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
कसल्याही पद्धतीचं सनबर्निंग नाही किंवा उन्हामुळं त्याची पानं अशी फोल्ड झालीत वगैरे असं काय नाही. पण हा काट टाकला म्हणजे आम्ही असं समज आहे की हे वेलसेट रोप आहे, म्हणजे ह्याची ग्रोथ चांगल्या पद्धतीनं चालू आहे.
झालं.
शेतकरी मित्रांनो, हा आहे माझा आता नवीन प्लॉट. याच्या अगोदरचा जो पाहिला आपण तो नव्वद पंच्याण्णव म्हणजे शंभर दिवसाच्या आसपासचा प्लॉट पाहिला. तर तुम्ही ह्या प्लॉटची किंवा ह्या प्लांटची आफ्टर ऑल सगळ्याच प्लांटची तुम्ही बघा, आता सध्याचं टेम्परेचर साडेतीन चारचं टेम्परेचर आहे. ह्याची जी पानं आणि याची जी शायनिंग आहे याच्यावरती सनबर्निंग कसल्याही पद्धतीचं सनबर्निंग नाही किंवा उन्हामुळं त्याची पानं अशी फोल्ड झालीत वगैरे असं काय नाही. एकदम असं शायनिंग आणि काळोखी. आणि पंधरा ते वीस दिवसात मला या पिकावरती म्हणजे जे म्हणतात ना काट टाकलाय झाडांनी, काय भाषा काय काय भागा म्हणजे प्रत्येक भागात वेगवेगळे शब्द आहेत.
हम्म. वेगळे वेगळे शब्द आहेत.
तसं आमच्या भागात हा चट्टा येणे पानावर, तर आमच्या इथं काट टाकला असं म्हणतात, आता तुमच्या इकडं बाळसं म्हणतात.
बाळसं म्हणतात, बाळसे नाही सर, काट टाकला. हा हा
पण हा काट टाकला म्हणजे आम्ही असं समज आहे की हे वेलसेट रोप आहे, म्हणजे ह्याची ग्रोथ चांगल्या पद्धतीनं चालू आहे.
ग्लोस झालं.
याच्यासाठी मी फक्त काय वापरलं होतं, दोन रूट मॅजिक, एक स्टीम ग्रो आणि दोन स्प्रे झाले होते स्टीम ग्रोचे, रामा गोल्डचे आणि मायक्रोन्यूट्रनचे.
रामागोल्ड मायक्रोटर
याचे दोन स्प्रे आणि एक ड्रेंचिंग फक्त झालेलं आहे.
ड्रेंचिंग झालंय. आता इथून पुढे आपण अजून नंतर अजून पु- पुढल्या पिढीमध्ये बघणारच आहोत ह्या बागाचा कसा ग्रोथ राहतोय कसा नाही तो आपण शेतकऱ्याकडूनच आप- जाणून घेणार आहोत आपण. धन्यवाद, वेळ वेळ काढून आम्हाला द- दिल्या वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नमस्कार नमस्कार.